नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आपल्या रोखठोक भाषणामुळे प्रसिद्ध आहेत. त्यांनी केलेल्या भाषणांनी अनेक सभा जिंकल्या असतात. विधानमंडळीच्या सभागृहात विरोधकांच्या आघाडीवर येऊन सामना ते करत असतात. परंतु राज्य सरकारांमधील सर्वात महत्त्वाचे खाते असलेल्या अर्थ खात्यांविषयी त्यांनी आपला संताप व्यक्त केला. त्यांनी अर्थ खात्याविषयी जाहीरपणे नाराजगी व्यक्त केली. अर्थ खाते हे सर्वात नालायक खाते आहे. 10 वेळा मी पाठवलेल्या फाईल त्या खात्याकडून परत येतात, मात्र मीही पाठपुरावा सोडला नाही, असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी शनिवारी केलं. जळगावच्या एका कार्यक्रमात बोलताना गुलाबराव पाटील यांनी अर्थ खात्यांवर नाराजगी व्यक्त करत आपला संतापाची वाट मोकळी केली. जळगावातील हातपंप दुरुस्ती, वीज पंप दुरुस्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने मंत्री गुलाबराव पाटील यांचा सत्कार सोहळा पार पडला. त्यावेळी बोलताना गुलाबराव पाटील यांनी त्यांचा पाणी पुरवठा खात्याच्या एका फाईलचा अनुभव सांगितला. ती फाईल मंजुरीसाठी अर्थ खात्यांकडे तब्बल 10 वेळा पाठवली, त्यानंतर ती परत आली, पण मीही पाठपुरावा सोडला नाही, असंही गुलाबराव पाटील यांनी म्हणाले. अर्थ खाते हे सर्वात नालायक खाते आहेत, या गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्यावर त्यांनी मंत्री एकनाथ खडसे यांनी याच्यावर उत्तर दिले आहे. गुलाबराव पाटील यांनी कदाचित अर्थ खात्याचा वाईट अनुभव पाहिला असेल, परंतु मीही अर्थमंत्री होतो. अर्थ खात्याविषयी अनेकांचे असेच धोरणे असते. अर्थ खाते योजनेमध्ये अडथळे आणते असा आरोपही असतो, परंतु अर्थामध्ये अडथळे आले नसते तर एका दिवसात तिजोरी खाली झाली असती, असं देखील त्यांनी म्हणाले. प्रत्येक ठिकाणी अर्थ खाते हे 40 करण्याचे कामी असतात. आवश्यक ते अर्थ खात्याकडून 40 दिवस झाल्याशिवाय ती समोर जात नाही, असं देखील खडसे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.